नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनची सुरुवात करणार आहोत एका महत्त्वाच्या बातमीनं. गेल्या सहा महिन्यांपासून महाराष्ट्र कोरोनाशी लढा देतोय. लॉकडाऊनवरून आता आपण अनलॉककडे वाटचाल सुरू केलेली आहे. सोमवारपासून आपण unlock पाच कडे जातोय आणि महाराष्ट्रात अजून कोरोनाच्या विळख्यात असल्याचं पाहायला मिळतंय. आज न्यूज एटीन लोकमतवर आपण कोरोनाचा महाराष्ट्रावर असलेला प्रादुर्भाव पाहणार आहोत. News eighteen Lokmat ही विशेष मोहीम राबवत आहे. गावखेड्यामध्ये, शहरांमध्ये काय कोरोनाची परिस्थिती आहे याचा पूर्ण आढावा तुमच्यापर्यंत आज दिवसभरामध्ये आपण पोहोचवतोय. कोकणापासून विदर्भ, मराठवाडा, खानदेश, पश्चिम महाराष्ट्र या सगळ्या भागांमध्ये कोरोनाची काय स्थिती आहे, मोठ्या मेट्रो सिटीजमध्ये काय अवस्था आहे, ही सगळी आम्ही दिवसभरामध्ये तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. एकीकडे राज्यात आपण अनलॉकच्या दृष्टीनं एक एक पाऊल पुढे टाकतोय, मात्र दुसरीकडे ग्रामीण भागापासून राज्यभरात सर्वत्र कोरोनाचा धोका वाढताना दिसतोय. गेल्या दोन महिन्यात अनेक भागात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढलाय. सध्या अनेक भागांमध्ये कोरोनाला आटोक्यात आणण्यामध्ये प्रशासन मोठ्या प्रमाणामध्ये काम करताना दिसतंय. उल्हासनगर, अंबरनाथ आणि बदलापूर या तीनही शहरामध्ये कोरोनावर मात करणाऱ्यांची संख्या वाढती आहे. मात्र उल्हासनगरमध्ये कोरोनामुळे तीनशे सहा जणांचा मृत्यू झालाय, तर अंबरनाथमध्ये दोनशे बत्तीस जणांचा मृत्यू कोरोनामुळे झालेला आहे आणि त्यामुळेच नागरिकांमध्ये भीतीचं सुद्धा वातावरण निर्माण झालंय.
ठाणे जिल्ह्यातील उल्हासनगर शहरामध्ये आतापर्यंत नऊ हजारपेक्षा अधिक कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले असून प्रत्यक्षात या ठिकाणी सहाशे पन्नास रुग्णांवर उपचार सुरू आहेत, तर तीनशे सहा जणांचा आतापर्यंत कोरोनाने मृत्यू झाला आहे. गेल्या तीन महिन्यामध्ये दोनशे चोपन्न जणांचा कोरोनाने मृत्यू झाला आहे. याचाच अर्थ कोरोनानं होणारा जो मृत्यूदर आहे या ठिकाणी वाढतो आहे आणि तो कमी करण्यासाठी उल्हासनगर महापालिका प्रशासनाला यावर काम करावं लागणार आहे. उल्हासनगर शहराच्या शेजारी असलेल्या अंबरनाथ शहरामध्ये आतापर्यंत सहा हजारपेक्षा अधिक कोरोनाबाधित रुग्ण आढळून आलेत. मात्र या, या ठिकाणी कोरोनावर मात करणाऱ्यांची संख्या मोठी आहे आणि त्यामुळं शहरामध्ये सध्याच्या घडीला चारशे एकोणीस ॲक्टिव्ह रुग्ण आहेत, मात्र दोनशे बत्तीस जणांचा आतापर्यंत कोरोनाने मृत्यू झाला आहे. अंबरनाथ शहरासारख्या छोट्या शहरामध्ये दोनशेपेक्षा अधिक मृत्यू कोरोनानं होणं हा प्रशासनासाठी चिंतेचा विषय ठरणार आहे. बदलापूर शहरामध्ये सध्याच्या घडीला आतापर्यंत सहा हजार तीनशे छत्तीस कोरोनाबाधित रुग्ण आढळून आले, तर सध्या शहरामध्ये तीनशे सत्याहत्तर जणांवर उपचार सुरू आहेत, तर सत्याहत्तर जणांचा कोरोनाने मृत्यू झाला आहे. उल्हासनगर महापालिका, अंबरनाथ पालिका आणि बदलापूर पालिका या तिन्ही शहरांमध्ये टेस्टिंग आणि ट्रेसिंग कमी प्रमाणात आहे आणि त्यामुळं प्रशासनाला ते वाढवण्याचं काम करावं लागणार आहे, तरच या तिन्ही शहरांमधील कोरोनाचा प्रादुर्भाव आहे तो कमी होणार आहे. Ganesh Gaikwad, news eighteen Lokmat, Badlapur.
तर जालन्यामध्ये कोरोनाचा कहर सुरूच आहे. दिवसेंदिवस कोरोनाच्या रुग्णसंख्येमध्ये मोठी वाढ होते आहे. कोरोना रुग्णांचा आकडा आता नऊ हजारांच्या उंबरठ्यावर येऊन ठेपलाय. तर दुसरीकडे नागरिकांना कोरोनाचं गांभीर्य नसल्याचं समोर आलंय. सोशल डिस्टन्सिंगचा फज्जा उडाला असल्याचं सुद्धा समोर येतंय. अनेक भागात नागरिक मास्क न घालता फिरतायत. नागरिकांकडून नियमांची पायमल्ली होताना दिसते. कोरोनामुळे जिल्ह्यात दोनशे अठ्ठावीस रुग्णांचा आतापर्यंत बळी गेलाय. कोरोना रुग्णांच्यासाठीचे oxygen bed, I C U, isolation ward, इतर आवश्यक उपचार सामुग्रीच्या विस्तारीकरणाचं सुद्धा काम सुरू आहे, प्रगतीपथावर आहे. मात्र नागरिकांनी अजूनही नियम पाळायला सुरुवात केलेली नाहीये.
सध्या ट्वेंटी के एलचा ऑक्सिजन प्लांट आहे आणि भविष्यात आम्ही आणखीन एक ट्वेंटी के एल ऑक्सिजनचा प्लांट उभारण्याची प्रोव्हिजन करत करत आहोत. त्याच प्रकारे प्रकारे हे कोरोनाची वाढती रुग्णसंख्या बघता ऑक्सिजनचे बेड्स पण आम्ही वाढवत आहोत. त्यामध्ये आम्ही सिव्हिलमध्ये ऑलरेडी आमच्याकडे तीनशे वीस बेड्स आहेत ऑक्सिजन बेड्स, त्याच्यामध्ये एक दीडशे बेड्स आणखीन आम्ही ऑक्सिजन बेड्स वाढवत आहोत.
यानंतर बातमी नांदेडमधली आहे. नांदेडमध्ये सध्या कोरोनाचा कहर सुरू आहे. नांदेडमध्ये आतापर्यंत सोळा हजार एकशे नव्याण्णव कोरोना बाधितांची नोंद झाली आहे, तर चारशे वीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. आतापर्यंत नांदेडमध्ये बारा हजार पाचशे पंचेचाळीस जण कोरोनामुक्त झालेत. जिल्ह्यातील कोरोनामुक्त होण्याची संख्या ऐंशी टक्के इतकी आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तब्बल शहाऐंशी हजार शहाण्णव कोरोनाच्या चाचण्या झालेल्या आहेत. त्यापैकी पासष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव जण निगेटिव्ह आलेत. नांदेडमध्ये सुद्धा रुग्णसंख्या दिवसेंदिवस वाढायला लागली आहे. नांदेडमध्ये आतापर्यंत सोळा हजार एकशे नव्याण्णव कोरोना बाधितांची नोंद झालेली आहे, तर चारशे वीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झालाय. आतापर्यंत नांदेडमध्ये बारा हजार पाचशे पंचेचाळीस जण कोरोनामुक्त झाले. जिल्ह्यातील कोरोनामुक्त होणाऱ्यांची संख्या ऐंशी टक्क्यांवर गेली आहे. जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तब्बल शहाऐंशी हजार शहाण्णव कोरोनाच्या चाचण्या झालेल्या आहेत. ही एक चांगली बातमी आहे आणि त्यापैकी पासष्ट हजार नऊशे सत्त्याण्णव जण कोरोना निगेटिव्ह आलेली आहेत. मात्र कोरोनाची आकडेवारी जर आपण बघितली तर सोळा हजार एकशे नव्याण्णव कोरोना बाधितांची नोंद झाली आहे, तर दुर्दैवानं चारशे वीस जणांचा कोरोनामुळे मृत्यू झाला. आपण न्यूज एटीन लोकमतच्या या मोहिमेच्या माध्यमातून, कोरोनाच्या विळख्यात महाराष्ट्र या मोहिमेच्या माध्यमातून राज्यभरातली सगळी आकडेवारी, जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय, राज्यातली प्रमुख शहरं, गावखेड्यातला कोरोना या सगळ्या ची अपडेट आपण घेतोय. ग्रामीण भागामध्ये काही जर जिल्हे किंवा काही तालुके सोडले तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या रुग्णांमध्ये वाढ होताना दिसते आहे. नांदेडमधली आपण ही दृश्य बघतोय. नांदेडमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर रुग्णांची संख्या वाढते. आतापर्यंत सोळा हजार एकशे नव्याण्णव कोरोनाबाधित नोंदले गेलेले आहेत.
तर बीडमध्ये सुद्धा कोरोनाचा धोका वाढतोय. बीडमध्ये दहा हजार पाचशे तेवीस कोरोनाची लागण झालेली आहे. सध्याच्या स्थितीला कोरोनाचे दोन हजार पाचशे बावन्न ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. आतापर्यंत बीडमध्ये दोनशे सत्त्याण्णव जणांचा मृत्यू झालाय. तर बीडमधलं जे मृत्यूचा दर आहे तो दोन पूर्णांक सत्याहत्तर टक्के इतका आहे. रिकव्हरी रेट जर बघितला तर फार कमी आहे, त्र्याहत्तर पूर्णांक दोन टक्के एवढा रिकव्हरी रेट आहे. त्यामुळे बीडकरांची चिंता दिवसेंदिवस वाढायला लागलेली आहे. ग्रामीण भागामध्ये सुद्धा कशा पद्धतीनं कोरोनाचा शिरकाव झालेला आहे याचा अंदाज आपल्याला येऊ शकतो. बीडमध्ये आतापर्यंत दहा हजार पाचशे तेवीस कोरोनाचे रुग्ण आढळलेले आहेत. सध्याच्या स्थितीला जर बघितलं तर दोन हजार दोनशे बावन्न कोरोनाचे ॲक्टिव्ह रुग्ण आहेत. आणि याविषयीच बीडमधली काय परिस्थिती आहे याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात आपल्यासोबत आहेत. थोरात साहेब, स्वागत आहे तुमचं न्यूज एटीन लोकमतमध्ये. सगळ्यात महत्त्वाचं आपण म्हणजे बीडमधली आत्ताच्या घडीची कोरोनाची स्थिती काय सांगाल पूर्ण जिल्हा वाईज?
आजच्या घडीला बीड जिल्ह्यामध्ये दहा हजार सातशे छत्तीस रुग्णांची नोंद आतापर्यंत झालेली आहे. त्यापैकी आज दोन हजार एकशे सोळा रुग्ण हे ऍक्टिव्ह रुग्ण आहेत आणि रिकव्हर झालेले जे रुग्ण आहेत ते आठ हजार तीनशे बावीस आहेत.
हम्म
रिकव्हरी रेट आमचा सत्याहत्तर पॉईंट पाच एक आहे आणि डेथ रेट दोन पॉईंट सात आठ आहे.
हम्म
आमचा पॉझिटिव्हिटी रेट आपण टेस्टिंगच्या यानं जर विचार केला तर तो दहा पॉईंट पाचचा आहे आणि डबलिंग रेट हा एकोणपन्नास पॉईंट एक दिवसांचा आहे. आमचा कॉन्टॅक्ट ट्रेसिंग मध्ये आम्ही वीस पॉईंट तीन सहा कॉन्टॅक्ट ट्रेसिंगचा रेट आहे आणि अशी परिस्थिती बीड जिल्ह्यामधली कोरोनाची आहे.
हम्म अगदी थोरात सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आता सांगितलं रिकव्हरी रेट जो आहे तो सत्याहत्तर टक्के तुम्ही सांगितला. जर राज्याची जर आपण एकूण सरासरी बघितलं तर त्यामध्ये रिकव्हरी रेट थोडासा कमी दिसतोय बीड जिल्ह्यामध्ये, काय कारण आहे त्याची?
आमच्या बीड जिल्ह्यामध्ये रुग्णाची संख्या जी नोंद होण्याचं जे आहे ते उशिरा सुरू झालेले आहेत आणि रुग्ण उशिरा नोंद झाल्यामुळं रिकव्हरी रेट आमचा थोडासा कमी वाटतोय.
हम्म
पण पहिले दोन तीन महिने आमच्या जिल्ह्यामध्ये रुग्ण नसल्यामुळं आजच्या घडीला जरी रिकव्हरी रेट असा कमी दिसत असला तर एकंदर राज्याची परिस्थिती बघितली तर आमच्या जिल्ह्याची परिस्थिती समाधानकारक आहे.
हम्म हम्म अगदी बीडमध्ये तुम्ही सांगितल्याप्रमाणे उशिरानं हे सगळे रुग्ण रुग्णांची नोंद व्हायला सुरुवात झालेली आहे. बीडमध्ये आपण बघितलं सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेला लॉकडाऊन सुरू झाला त्यावेळेला इतर जिल्हा राज्यभरातनं जे ऊसतोड कामगार आहेत ते या सगळ्यामध्ये जिल्ह्यामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि त्या अनुषंगानं सुद्धा रुग्णांची संख्या वाढलेली आहे. आता सुद्धा या परिस्थितीमध्ये ऊसतोड कामगार असतील किंवा सर्वसामान्यांपर्यंत हे उपचार किंवा त्यांच्यामधले जे सिम्पटम्स आहेत हे ओळखण्यासाठी किंवा तपासण्यासाठी काय यंत्रणा राबवली जाते जिल्हा प्रशासनाकडून?
नाही, सुदैवानं ऊसतोड कामगार आमच्या जिल्ह्यामध्ये भरपूर प्रमाणात जरी आलेले असले तरी ज्यावेळेस ऊसतोड कामगार जिल्ह्यामध्ये आले त्यावेळेस त्यांच्यापैकी कोणालाही असे कोरोनाची लागण आम्हाला आढळून आलेली नव्हती.
हम्म हम्म
त्यामुळे ते आमच्यासाठी सुदैवाची गोष्ट होती.
हं.
एवढ्या मोठ्या संख्येनं ते आमच्या जिल्ह्यात परत आले, पण त्यावेळेस आमच्या जिल्ह्यामध्ये कोरोनाची प्रादुर्भावही नव्हता आणि कोणालाही त्यांच्यापैकी लागण झालेली नाही.
हं. हं.
हे नंतर कोरोनाची एंट्री आमच्या जिल्ह्यामध्ये झालेली आहे आणि नंतर रुग्णसंख्येत वाढ झालेली आहे.
अगदी सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोरोनासाठी लागणाऱ्या सध्या जिल्ह्यामध्ये बेड किती उपलब्ध आहेत आणि ऑक्सिजन बेड असेल किंवा आयसीयूची जर गरज लागली, व्हेंटिलेटरची जर गरज लागली तर किती बेड, व्हेंटिलेटर बेड सध्या उपलब्ध आहेत जिल्ह्यात?
मला सांगायला आनंद वाटेल की बीड जिल्ह्यामध्ये जवळपास हजार बेडचा आम्ही माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आरोग्यमंत्री महोदय यांच्या हस्ते व्हर्च्युअल उद्घाटन केलेलं आहे आणि लोखंडी सावरगाव या ठिकाणी हजार बेडची स्वतंत्र कोविड हॉस्पिटलची व्यवस्था केलेली आहे.
हं.
त्याचबरोबर मेडिकल कॉलेज अंबेजोगाई, जिल्हा रुग्णालय बीड प्रत्येकी तीनशे बेडचं डेडिकेटेड कोविड हॉस्पिटल केलेलं आहे.
हं.
आणि पूर्ण हॉस्पिटल बेडची संख्या जर जिल्ह्याची बघितली तर गव्हर्नमेंट सेक्टरमध्ये जवळपास आमच्याकडे एकोणीसशे बेड हे हॉस्पिटल बेड्स आहेत. त्याच्या पुढेही जर आम्हाला जर हॉस्पिटल बेडची गरज पडली तर या ठिकाणचे जे प्रायव्हेट हॉस्पिटल्स आहेत,
हं. डॉक्टर, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही आता सांगितलं की ज्या पद्धतीनं व्हेंटिलेटर बेडची सुद्धा व्यवस्था चांगल्या प्रकारे आहे, जिल्ह्याभरामध्ये सध्या कोविड सेंटर किती आहेत आणि लोकांना तालुक्याच्या ठिकाणावर सोय उपलब्ध करून देण्यात आली आहे का प्रत्येक तालुक्यामध्ये?
प्रत्येक तालुक्यामध्ये डी सी एस सी ची स्थापना आपण केलेली आहे. कुठल्याही रुग्णाला पन्नास किलोमीटर पेक्षाही जास्त प्रवास करायची गरज पडणार नाही अशा प्रकारे डी सी एस सी ची व्यवस्था केलेली आहे.
हं.
आणि जिल्ह्यामध्ये तीन ठिकाणी डी सी एच म्हणजे डेडिकेटेड कोविड हॉस्पिटलची व्यवस्था केली आहे. जिल्ह्यामध्ये दोनशे एकोणसाठ व्हेंटिलेटर्स आमच्याकडे उपलब्ध आहेत आणि जवळपास सोळाशे पेक्षा जास्त बेड्स हे ऑक्सिजन सेंट्रल ऑक्सिजन लाईन आम्ही रेडी ठेवलेले आहेत.
लक्षणं दिसायला लागल्यावर ग्रामीण भागामधले लोक असतील किंवा ग्रामीण भागामधले रुग्ण आता डॉक्टरांकडे येत आहेत, सांगतायत, म्हणजे स्वतःहून पुढाकार घेत आहेत, पहिल्यासारखी परिस्थिती राहिली नाही. बीडमध्ये काय सध्या परिस्थिती आहे?
आता म्हणजे जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर आमच्या प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, उपजिल्हा रुग्णालय असेल, जिल्हा रुग्णालय असेल किंवा वैद्यकीय महाविद्यालय असेल, जेवढ्या काही आरोग्य संस्था आहेत त्या सगळ्या आरोग्य संस्थांमध्ये आम्ही टेस्टिंगची सुविधा केलेली आहे.
हं, हं. हं, हं.
अँटीजन टेस्टिंग पण करतो आहोत, R T P C R पण आम्ही करतो आहोत.
हं.
आणि टेस्टिंगला लोक स्वतःहून पुढे येत असल्यामुळं आणि स्वतःहून ते पुढे आल्यामुळं निदान लवकर होणे आणि त्यांना आयसोलेट करणे ह्या गोष्टी व्यवस्थित चालू असल्यामुळं आम्ही सध्या तरी आमची स्थिती आटोक्यात आहे आणि उपलब्ध सगळ्या हॉस्पिटल बेड्सचा जर विचार केला तर आमच्याकडं अनेक बेड्स असे रिक्त आहेत आजच्या घडीला.
हं. हं. हम्म, हम्म. अगदी डॉक्टर अशोक थोरातजी, धन्यवाद तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोलला त्याबद्दल. आपण बघितलं बीडचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर अशोक थोरात आपल्यासोबत होते आणि नेमकी बीडमध्ये परिस्थिती काय आहे आणि नेमकी आकडेवारी काय, अपडेट काय याबद्दल त्यांनी माहिती दिली. यानंतर पुढची बातमी अकोल्यामधली आहे. अकोल्यामध्ये कोरोना रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावर वाढली. अकोला जिल्ह्यातील ग्रामीण भागात सुद्धा कोरोनाने आपले हातपाय पसरायला सुरुवात केली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सात हजार सहाशे नऊ ॲक्टिव्ह रुग्णांची नोंद झाली आहे, तर दोनशे चव्वेचाळीस रुग्णांचा आतापर्यंत मृत्यू झालाय. मात्र सहा हजार तीनशे तीस लोकांना आतापर्यंत डिस्चार्ज मिळालेला आहे, म्हणजेच रिकव्हरी रेट अकोल्यामध्ये त्र्याऐंशी टक्क्यांच्या जवळपास आहे. ही बाब दिलासादायक आहे. मात्र अकोला जिल्ह्यात सरासरी शंभर व्यक्तींपैकी पंधरा जणांना कोरोना होऊन गेल्याची माहिती सिरो सर्वेक्षणातून उघडकीला आली आणि त्यामुळे सध्या अकोल्यात रुग्णसंख्या कमी प्रमाणावर समोर येते. मात्र निष्काळजीपणानं वागून चालणार नाही, नागरिकांनी सतर्क राहून काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे.
एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत कोरोनापासून बचावलेल्या अकोलेकरांना नंतर मोठ्या प्रमाणात कोरोनाशी सामना करावा लागला. सुरुवातीला कमी प्रमाणात असलेले कोरोना पॉझिटिव्ह रुग्ण नंतर हळूहळू मोठ्या प्रमाणात वाढत गेले. आज अकोल्यात कोरोना रुग्णांची संख्या सात हजार तीनशे नऊ वर पोहोचलेली आहे, तर मृत्यूचं प्रमाण हे दोनशे चौवेचाळीस वर गेलेलं आहे. मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह पॉझिटिव्ह रुग्ण असले आणि मृत्यूचा दरही असला तरी रुग्ण बरे होण्याची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. सहा हजार तीनशे तीस रुग्ण आतापर्यंत बरे झालेले आहेत आणि एक हजार रुग्ण सध्या उपचार घेत आहेत. हे आकडेवारी जरी असली तरी सिरो टेस्टमध्ये अनेक रुग्णांना डिफेक्ट झालेला असल्याचं समोर आलेलं आहे. अशा रुग्णांना कोरोना होऊन गेला असं सांगितलेलं आहे आणि पुढं भविष्यात हा कोरोना परत आपलं तोंड वर करेल अशी सध्या भीती व्यक्त केली जात आहे. म्हणूनच कोरोना पासून बचावासाठी आता अकोलेकरांनी स्वतःची सुरक्षा करणं गरजेचं आहे, कारण की मास्क आणि सोशल डिस्टन्सिंग ह्याच गोष्टी इथं आता महत्त्वाच्या ठरू शकतील, कारण की कोरोना अकोल्यातील प्रत्येक तालुक्यात आणि प्रत्येक गावात पोहोचलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात आपले हातपाय पसरवतोय. याला थांबवायचं जर असेल तर अकोलेकरांनी सर्वच नियम नियमाचं पालन करणं मोठ्या प्रमाणात गरजेचं आहे, तेव्हाच आपण या कोरोनावर मात मिळवू शकू. Kundan Jadhav, news eighteen Lokmat, Akola.
आजच्या घटकेला अकोला जिल्ह्यातलं रिकव्हरीचं जे पर्सेंटेज आहे ते त्र्याऐंशी टक्के असून मृत्यूचा दर हा थ्री पॉईंट वन ते तीन पॉईंट दोनच्या दरम्यान आहे. मागच्या सप्टेंबर महिन्यामध्ये अकोला जिल्ह्यामधल्या एकूण रुग्णाच्या संख्येमध्ये अचानक वाढ व्हायला सुरुवात झाली आणि एका महिन्यामध्ये जवळपास पन्नास टक्के रुग्ण हे अचानक वाढल्यामुळे आरोग्य यंत्रणेवरती खूप मोठा ताण पडलेला होता. त्यामुळे अनेक ठिकाणी हॉस्पिटल्समध्ये बेड उपलब्ध होण्याची बे बेड उपलब्ध होण्यास अडचण निर्माण झाली होती. परंतु आता मात्र ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीपासूनच अचानक पुन्हा रुग्णांच्या संख्येमध्ये एकदम घट झाली असून रुग्णवाढीचा वेग हा अत्यंत मंदावलेला आहे.
आपण बघतोय मागच्या सहा महिन्यांपासून महाराष्ट्र कोरोनाशी लढा देतोय. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आजच्या घडीला राज्यातली कोरोनाची स्थिती काय आहे याचा सकाळपासून न्यूज एटीन लोकमतच्या मोहिमेच्या माध्यमातून आपण आढावा घेतोय. गावखेड्यातल्या कोरोनाची काय परिस्थिती आहे, शहरांमधल्या कोरोनाची काय परिस्थिती आहे, या सगळ्याचा आपण आढावा घेतोय. पुढचे दोन तास सुद्धा न्यूज एटीन लोकमतची कोरोनाच्या बाबतची ही मोहीम अशीच सुरू राहणार आहे. कुठेही जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat. ब्रेकनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. हर्ड इम्युनिटी म्हणजे काय? देशात खरंच सामाजिक प्रतिकारशक्ती तयार झाली आहे का? गेल्या अनेक महिन्यांपासून हा प्रश्न सर्वांनाच पडलाय. राज्य सरकारच्या covid नाईन्टीन टास्क फोर्सचे प्रमुख डॉक्टर संजय ओक यांनी काय माहिती दिली याबद्दल ऐकूया.
हर्ड इम्युनिटी बद्दल मी सांगतो कारण अनेकांच्या मनामध्ये थोडासा गोंधळ आहे.
हं. हं.
हर्ड इम्युनिटी किंवा ज्याला कम्युनिटी इम्युनिटी असं म्हणतात, म्हणजे सामाजिक प्रतिकारशक्ती.
हं. हं.
एक लक्षात घ्या की ती निर्माण होण्यासाठी सत्तर ते नव्वद टक्के लोकांना कोविड झालेला तरी असला पाहिजे किंवा त्यांचं व्हॅक्सिनेशन तरी झालेलं असलं पाहिजे.
हं. हं. हं.
हे जोपर्यंत होत नाही तोपर्यंत पुरेशा समाजाच्या व्यक्तींच्या शरीरामध्ये अँटीबॉडीज नाहीत आणि त्याच्यामुळे हर्ड इम्युनिटी आलेली नाही.
हं. अच्छा.
भारतामध्ये आज आपला एकशे तीस कोटींच्या वरचा देश आहे.
हं.
शंभर सव्वाशे कोटींना जेव्हा हे होऊन जाईल त्यावेळेला भारतामध्ये हर्ड इम्युनिटी निर्माण होईल.
हं. हं.
ही गोष्ट दोन हजार एकवीसच्या मध्याच्या आधी होणार नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की आपण असं एकमेकांशी मिळून मिसळून वागल्यामुळे, मास्क न घालून एकदम बिनधास्त फिरल्यामुळे हर्ड इम्युनिटी होईल असं पॅसिव्ह इम्युनिटीच्या मागे लागण्यासाठी ऍक्टिव्ह वेडेपणा करणं याच्या इतकी चुकीची गोष्ट असणार नाही, हे लक्षात घ्यायला पाहिजे.
हं. हं. हा, म्हणजे मास्क न घालता इम्युनिटी चालत तुमच्याकडे येईल असं नका म्हणू.
हा हा एक्झॅक्टली, असं नाही होऊ शकणार.
हा.
असं नाही, तुम्ही पॅसिव्ह इम्युनिटीच्या पाठीमागे लागताना ऍक्टिव्ह धोके पत्करतात, हे तुम्ही नाही करून चालणार.
हं. तर त्यामुळे सरांनी जरी मास्क घातला नसेल तरी मी मास्क घातला आणि सरांकडे अँटीबॉडीज आहेत सध्या तरी असं मानते मी. त्यामुळे सरांना माझ्यापासून संसर्ग होणार नाही आणि मला भीती नाही.
मला मला जोराचा कोविड होऊन गेलेला आहे, मला खूप अँटीबॉडीज आहेत आणि म्हणून मी आणि मी मास्क घालतो. हा बघ इथे आहे, आत्ता फक्त माईक समोर मी घातला नाही, एवढाच फरक आहे.
हा. एक महत्वाची गोष्ट आहे की ज्या पद्धतीनं म्हणजे करोनाची लागण होते, एक भीती मनात आहे की समजा मला लागण झाली तर माझ्या घरातल्या आणखी चार सदस्यांचं काय, तर यासाठी मी किती घाबरणं गरजेचं आहे की मी घाबरावू घाबरूच नाही, काय केलं पाहिजे?
नाही, मी घाबरणं हा शब्दप्रयोग ना मला गेले सहा महिने खूप त्रास देतोय, कारण जे काही प्रॉब्लेम झालेत ना ते या स्केअर आणि फिअरमुळे झालेत.
अच्छा.
मी असं म्हणेन की घाबरायचं कारण नाही, पण काळजीपूर्वक मात्र निश्चित वागायला पाहिजे.
हम्म. अच्छा.
जर आपल्याला पॉझिटिव्ह झाला आणि आपलं घर व्यवस्थित मोठं असेल, समजा चार खोल्या आहेत, दोन वॉशरूमचे युनिट्स आहेत, तर तुम्ही एक युनिट वॉशरूमचं आणि एक खोली ही त्या बाधित झालेल्या व्यक्तीसाठी निदान दहा दिवस सोडून द्यायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
पण हे स्ट्रिक्टली पाळलं पाहिजे.
त्यामुळे हसत जगा, आनंदी राहा.
ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली, ॲब्सोल्युटली.
हम्म.
असं आहे, मला गेले अनेक महिने लोक हा प्रश्न विचारायचे, सर आता ते तुम्ही झालात चीफ, आता ते करोना लवकर घालवा.
हम्म.
मी म्हटलं जर एखादा सोटा हातात घेऊन जर मला घालवता आला असता तर मी त्याला भरपूर धोपटला असता. हा शत्रू न जाणार आहे हे जगाने आता ऍक्सेप्ट केलंय.
हम्म. हम्म.
चीनमध्ये सुद्धा तो परत आला, साऊथ कोरियामध्येही तो परत आला, इंग्लंडला पुन्हा लंडनला पुन्हा लॉकडाऊन करायची वेळ आली.
हम्म. हम्म.
ह्या सगळ्या गोष्टींमधनं एक दिसतंय की हा ऋतू आणि हवामानाच्या बदलांच्या पलीकडचा आहे,
तर म्हणजे तो ऋतुमानानुसार स्वतःची कपॅसिटी बदलतोय का?
किंवा त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या ऋतूंना सामोरं जाण्याची नैसर्गिक क्षमता आहे त्याच्यामध्ये. ह्या दोन गोष्टी शक्य आहेत की ज्याच्यामुळे तो टिकून राहिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे आपल्याला त्याचं टिकून राहणं हे एकदा स्वीकारलं. मी परवा बोलताना असं म्हणालो की आयुष्यामध्ये आपल्या अनेक नकारात्मक निगेटिव्ह गोष्टी असतात, प्रत्येकाच्या आयुष्यात असतात आणि त्या आपल्याला काढून टाकता येत नाही.
हम्म. हम्म.
कधी झालेले प्रसंग असतात, कधी कोणी काही बोललेलं असतं, कधी आपण बोललेलो असतो.
हम्म. हम्म.
आपल्याला माहिती असतं की हे चुकलंय, ही वाईट गोष्ट आहे.
हम्म.
मग आपण काय करतो, ती वाईट गोष्ट आपण कुठेतरी आपल्या डोक्याच्या एका वेगळ्या कोपऱ्यामध्ये टाकून देतो. मी तर म्हटलं की जसं आपण घरामध्ये अडगळीच्या गोष्टी माळ्यावर टाकतो तसं हे माळ्यावर टाकतो.
हम्म.
मी एक नवं पुस्तक लिहिलंय, त्याचं नाव माळ्यावरचं बाळ असं आहे.
हम्म.
की नको असलेल्या ही जी बाळं आहेत ना माझी, ही मी माळ्यावर टाकून दिलेली आहेत.
अच्छा. हम्म.
परंतु ती असतानाही मी माझं आयुष्य नॉर्मल जगण्याचा प्रयत्न करतो, मी ते न्यू नॉर्मल स्वीकारतो.
हम्म. हम्म.
नेमकं तेच आपल्याला करोनाच्या बाबतीत करायचं आहे.
हम्म.
करोना जाणार तर नाहीये, आपल्याला तर आपली कामं करायची आहेत.
हम्म.
मग ज्या काही काळजीपूर्वक करण्याच्या गोष्टी आहेत त्या करून आपल्याला पुढे मार्गक्रमण करायला पाहिजे.
हम्म.
ह्यालाच म्हणायचं जगायचं कसं, कणत कणत की गाणं म्हणत.
हम्म.
यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. मात्र कोरोनाबाबतचे सगळे अपडेट न्यूज एटीन लोकमतवर ही मोहीम अशी सुरू राहणार आहे पुढचे दोन तास, त्यामुळे पाहायला विसरू नका News eighteen Lokmat.